अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने उदगीर या तालुक्यामध्ये आपण सर्व शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी आपण धरणे आंदोलन करणार आहोत. तरी आमचे तालुका अध्यक्ष, मी ग्रामीण जिल्हा अध्यक्ष म्हणून आमचे सहकारी उत्तमजी बिरादार, विशालजी देवणे, विजय पाटील, सर्व कार्यकर्ते आणि मावळे आणि सर्व माझ्या शेतकरी बंधूंना विनंती आहे, 30 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता ठीक शिवछत्रपती शिवाजी चौक उदगीर येथे आपण सर्वांनी आपल्या हक्काच्या आणि मागण्यासाठी, हक्क आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी आपण सर्व शेतकरी बांधवांनी अखिल भारतीय छावा संघटनेच्या धरणे आंदोलनाला आपण पाठिंबा देऊन सर्व शेतकरी मावळ्यांना व माझ्या सर्व छावा कार्यकर्त्यांना विनंती करतो की ठीक सकाळी 11 वाजता आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. आणि ह्या सरकारच्या आपला शेतकरी, सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून देतो म्हणला होता. महिलांना 2100 रुपये महिना इलेक्शनपूर्वी म्हणलेले होते, ते महिलांना 2100 रुपयेसुद्धा नाही आणि 2100 रुपयेसुद्धा दिले नाहीत आणि सर्व शेतकऱ्याला येड्यामध्ये काढण्याचं काम हे केलेलं आहे.
लाडक्या बहिणीचे.
तरी अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने पूर्ण जिल्हा आणि मी ग्रामीण जिल्हा अध्यक्ष म्हणून पूर्ण जिल्ह्यामध्ये ह्याच प्रकारे निवेदन देऊन सरकारला सळो की पळो करण्याच्या आम्ही धारावर धरणार आहोत. तर सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व मावळ्यांना, माझ्या शेतकरी मावळ्यांना विनंती आहे, आमच्या अखिल भारतीय छावा संघटनेच्या धरणे आंदोलनाला आपण सर्वांनी पाठिंबा द्यावं आणि आपण भरभरून संख्येने या सरकारला दाखवून द्यावं की शेतकरी किती वैतागलेला आहे, शेतकऱ्याच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, आज शेतकऱ्याच्या घरी पाणी नाही आहे, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करतो म्हणून शेतकऱ्याला वेड्यात काढण्यात आलेलं आहे. आणि विलक्षणच्या तोंडावर तुम्ही महिलांना 2100 रुपये देतो म्हणून तुम्ही 2100 रुपयेसुद्धा दिलेले नाही, तरी हे लोक खपवून घेणार आहेत. तरी माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, पूर्ण जिल्हाभर म्हणण्यापेक्षा आमच्या जिल्ह्यामध्ये पूर्ण शेतकरी अखिल भारतीय छावा संघटनेचा कार्यकर्ता म्हणून उभा राहील आणि सर्व शेतकऱ्यांना सोबत घेऊन त्यांचा सातबारा कोरा केलाच पाहिजे. आणि छावा संघटनेची विनंती आहे, आता विनंती करतोय, पुढच्या रस्ता रोकोमध्ये विनंती करणार नाही आम्ही आणि आमच्या आमच्या छावा स्टाईलने आंदोलन करण्यात येईल, ही माझी सरकारला विनंती आहे. तर सरकारने तुरंत हे घ्यावं. माझे तालुका अध्यक्ष म्हणून
स्टार्ट.
अखिल भारतीय छावा संघटना उदगीरच्या वतीने 30 एप्रिल रोजी माननीय उपजिल्हा अधिकारी साहेब यांना निवेदन देऊन आमच्या छावा अगोदर निवेदन दिलेलं आहे 30 तारखेचं. या 30 तारखे दिवशी शेतकऱ्याच्या विविध मागण्यासाठी छावा संघटनेचं धरणे आंदोलन उपजिल्हाधिकारी यांच्या ऑफिससमोर होणार आहे. तरी आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत. शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करावी, शेतकऱ्याचे वीज बिल माफ करावं, शेतकऱ्याला वीज बिलातून भारनियमन मुक्त करावं, पीक विमाची अट काढून सरसकट सर्वांनाच पीक विमा भेटावा. गेल्या 2 वर्षापासून शेतकरी या पीक विमापासून वंचित असून लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्री साहेबांनी पीक विमा देऊन शेतकऱ्याला पीक विमा घोटाळ्याची चौकशी करून त्वरित दोषीवर कारवाई करून पीक विमा लवकरात लवकर शेतकऱ्याला द्यावा. लाडकी बहिणीला जे इलेक्शनच्या पूर्वी आश्वासन दिले होते ते 2100 रुपये महिलाला, लाडकी बहिणीला देऊ म्हणून प्रति महिना, ते काही दिले नाही. ते लवकरात लवकर 2100 रुपये देऊन महिलांना बी महिलाचा आदर करावा. या प्रमुख मागणीसाठी 30 तारखे दिवशी अखिल भारतीय छावा संघटना उदगीरच्या वतीने माननीय जिल्हा उप अधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येईल व सर्व अन्यथा आमच्या मागण्या मान्य नाही झाल्यास पूर्ण तालुक्यामध्ये सर्कल वाईज, गाव वाईज प्रत्येक ठिकाणी मोठं आंदोलन उभा करण्यात येईल आणि रस्ता रोको करण्यात येईल. हे पूर्ण प्रशासनाची जबाबदारी आहे.
शेतकरी बंधूंनी व छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे.
इथं पूर्ण मी शेतकऱ्यांना व छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना आवाहन करतो की 30 तारखेला जास्तीत जास्त आपली संख्या दाखवून छावा संघटनेचं आंदोलन आपल्या शेतकऱ्याच्या मागणीसाठी, हक्कासाठी यशस्वी होईल याची खबरदारी घ्यावा आणि 30 तारखे दिवशी सकाळी 11 वाजता उपजिल्हा अधिकारी कार्यालयासमोर उदगीर येथे यावे विनंती.